नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, गेल्या 8 ते 10 दिवसापासून आपल्याला सारखं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन त्या संदर्भात आधार व्हेरिफिकेशन करा म्हणून, सेविका आणि मदतनीस यांची सगळी माहिती अपडेट करा म्हणून वारंवार पोषण ट्रॅकरची नोटिफिकेशन येत आहे. तर ती नोटिफिकेशन आत्ता मला असं वाटतं की आपण लवकरात लवकर ती माहिती भरणं आणि ती भरल्यानंतर आपली जी माहिती झालेली आहे ती अपडेट झाली का, आपला आधार व्हेरीफाय झाले का, तर हे आपल्याला कसं कळणार, ते याच्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सेविका यांचं जे प्रोफाईल असतं किंवा जी माहिती आपल्याला भरायची असते तिथं प्रोफाईल पहा याच्यावर वरच असते, याच्यावर क्लिक करून आपल्याला माहिती भरायची असते. सगळ्यांना माहिती आहे. फक्त आजचा व्हिडिओ फक्त कसं बघायचं हे सांगणार आहे. भगिनींनो, तुम्ही प्रोफाईल ओपन केल्यानंतर जर तुमची माहिती अचूक भरली असेल तर अचूक भरल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस तुमची माहिती आधार व्हेरीफाय होईल त्यावेळेस तुमच्या 2 ग्रीन टिक येतील. याचा अर्थ तुमचं आधार व्हेरीफाय झालेला आहे. तुमचं आधार क्रमांक हे ब्लॉक होईल, तुमचं नाव ब्लॉक होईल, तुमची जन्मतारीख ब्लॉक होईल, त्याच्यानंतर मोबाईल नंबर ब्लॉक होईल. आणि इथं खाली जर तुम्ही पाहिलं तर खाली आपलं अंगणवाडी कोड क्रमांक हे एवढं लॉक होणार आहे. त्याच्यानंतर तुमचा अनुभव, शिक्षण हे मात्र तुम्ही जसं बदलत जाणार किंवा तुम्ही घेत जाणार तसं तुम्ही करेक्शन करू शकता. पण भगिनींनो, तुमचं मोबाईल आधार व्हेरीफाय झालेलं सेविकेचं जर 2 ग्रीन टिक आले असतील तरच ते झालेलं आहे आणि हे ब्लॉक झालेलं हवं. तर याच्यासाठी तुम्हाला बघा, मी तुम्हाला याआधील व्हिडिओमध्ये देखील सांगितलं की माझा आधी इथं फक्त पुष्पावती सी मोरे असं होतं, तर मी आधार कार्डवर पुष्पावती चंद्रकांत मोरे असं पूर्ण नाव होतं ते पूर्ण टाकलं आणि इथं माझा व्ही ऐवजी डब्ल्यू आधार कार्डवर होता तेवढा बदल केला. आणि हा बदल केल्यानंतर मात्र लगेच झालं नाही, एवढं लक्षात ठेवा. हा बदल तुम्हाला लगेच दिसणार नाही. याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर याच्यासाठी आपल्याला लॉगआउट होऊन परत लॉगिन करायचं आहे, त्याच्यानंतर हा बदल दिसतो. किंवा तुम्ही प्लेस्टोअरमध्ये जाऊन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अनइन्स्टॉल करा, परत इन्स्टॉल करा, त्याच्यानंतर तुम्हाला हे दिसणार आहे. आपण हा बदल करतो, हा बदल आपल्याला लगेच दिसत नाही. सेविकेच्या बाबतीत खूप प्रॉब्लेम येतोय. सेविकेची प्रोफाईल अपडेट व्हायला तुम्हाला थोडा कालावधी लागतो. त्याच्यामुळे तुम्ही जी आता तुम्ही माहिती सेविकेची पूर्ण फीड केली असेल तर ती माहितीसाठी तुम्हाला काही कालावधीनंतर म्हणजे 2 ते 3 तासांनी किंवा 4 तासांनी तुम्ही परत लॉगआउट करा आणि परत लॉग इन करा किंवा प्लेस्टोअरमध्ये जाऊन अनइन्स्टॉल करा पोषण ट्रॅकरला आणि परत इन्स्टॉल करा, तर तुम्हाला अशा पद्धतीनं आधार व्हेरिफिकेशन झालेलं दिसणार. म्हणजे आपलं सेविकेचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं हे तुम्हाला कळणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी असतील तर तुमचं व्हेरीफाय झालेलं असेल. आणि त्याच पद्धतीने मदतनीस ताई देखील यांचं आपल्याला बघायचं आहे. आता मी तुम्हाला मदतनीसचं देखील माझ्या दाखवते. तर बघा, मदतनीसची माहिती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण आणखीवर ज्यावेळेस जातो ते गेल्यानंतर तुम्ही बघू शकता AWH profile अद्ययावत करा.
तर याच्यावर क्लिक करून आपल्याला मदतनीस ताईची माहिती ओपन होणार आहे, सेविकेची इथं आणि मदतनीस ताईची इथं. तर इथं जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की माझ्या मदतनीस ताईचं देखील जर तुम्ही पाहिलं तर तिचं देखील नाव मी आधार नंबरनुसार अगदी करेक्ट करून घेतलं, तिचं देखील नाव ब्लॉक झालेलं आहे. जन्मतारीख करेक्ट करून घेतली, आधार क्रमांक म्हणजे ते ऑलरेडी होतं, फक्त तिच्या नावामध्ये फक्त इथे जो ए होता डीच्या पुढे तो ए आधार कार्डवर नव्हता, तो ए मी काढला आणि त्याच पद्धतीने तिच्या नावामध्ये MURA जे मुरलीधरचं स्पेलिंग आहे याच्यामध्ये देखील ए टाकलेला नव्हता, तो आधार कार्डवर होता. म्हणजे आधार कार्डवर जसं स्पेलिंग आहे तसं टाकलं आणि मदतनीस ताईचं मात्र 2 तासामध्येच व्हेरीफाय झालं. त्याच्यासाठी मला लॉगआउट किंवा प्लेस्टोअरमध्ये जाऊन अनइन्स्टॉल करावं लागलं आणि मदतनीस ताईचं लगेच झालं. वाटल्यास मी तुम्हाला झूम करून दाखवते की अशा पद्धतीची जर तुमची आधार नंबरवर जर अशी ग्रीन टिक येत असेल याचा अर्थ आहे की तुमचं मदतनीस ताईचं देखील आधार व्हेरिफिकेशन हे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये झालेलं आहे. कारण की सेविकेच्या सोबतच आपल्याला मदतनीस ताईचं देखील आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे. ज्यावेळेस तुमचं आधार व्हेरिफिकेशन होऊन जाईल तुम्हाला ती नोटिफिकेशन येणार नाही. आणि मला असं वाटतं याच्यासाठी कालावधी हा खूप कमी आहे आणि आपल्याला आयुष्यमान भारत या जी योजना आहे हिचा लाभ मिळण्यासाठी आपल्यासाठीच हे आधार व्हेरिफिकेशन आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपण करून घ्याल अशी मी अपेक्षा करते. आणि काहींचा जो बदल असेल तर जो होत नसेल तर पर्यवेक्षिका मॅडम देखील हा बदल करू शकतात. पण मला असं वाटतं 20.3 अब्लिक 20.3.1 ह्या अपडेटनंतर मात्र हे ओपन झालेलं आहे. एकदा ब्लॉक झालं, व्हेरीफाय झालं का नंतर त्याच्यात बदल होणार नाही, आधारनुसार हा बदल राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर केलेलं नसेल तर तुमचं जर हे ब्लॉक झालं नसेल तर तुम्ही नक्कीच याचा बदल करू शकता. त्याच्यामुळे लवकरात लवकर सेविका आणि मदतनीस यांचं आधार व्हेरिफिकेशन हे लाभार्थ्यांचं जसं करतो ती पद्धत वेगळी, पण आपलं आधार व्हेरिफिकेशन करणं म्हणजे अचूक आधार नंबरनुसार माहिती टाकणं आणि खाली जो आपला फॉर्म येतो तो सबमिट करणं. सबमिट झाला म्हणजे तुमचं काही कालावधीनंतर मदतनीसचं होतं, सेविकेचं मात्र लगेच दिसत नाही. त्याच्यासाठी थोडा कालावधी जाऊ द्यावा लागतो, 3 ते 4 तास किंवा दुसऱ्या दिवशी देखील हे होतं. त्याच्यामुळे तुम्ही खात्री करून घ्या आणि होत नसेल तर प्ले स्टोअरमध्ये जाऊन अनइन्स्टॉल करा आणि परत पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्या, जेणेकरून तुमचं आधार व्हेरिफिकेशन हे झालेलं असेल. माझं आणि माझ्या मदतनीसचं आमचं दोघांचं झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील तुमचं करून घ्या. हेच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.